गेल्या अडीच महिन्यापासून राज्यभर चर्चेत असलेले कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत सातत्याने वाढ होत आहे. मस्साजोगचे सरपंच हत्या प्रकरणामुळे वाल्मिक कराडचे अत्यंत जवळचे संबंध असल्यामुळे धनंजय मुंडेंना सातत्याने धारेवर धरलं जात आहे. राज्यभरातून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. त्यांच्या पत्नी करुणा मुंडे शर्मा यांचा पोटगी प्रकरणावरील निकाल सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाने दिला आहे. आता या निकालात धनंजय मुंडे यांनी दरमहा करुणा मुंडेंना देखभालीसाठी दोन लाख रुपये द्यावेत असा कोर्टाने आदेश दिला आहे. आता संपूर्ण प्रकरण काय आहे, धनंजय मुंडेंना दोन लाख रुपये का द्यावे लागणार, या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सर्वात पहिलं जाणून घेऊया की करुणा मुंडे कोण आहेत. करुणा शर्मा हे त्यांचं मूळ नाव, त्या मूळच्या मध्य प्रदेशातील इंदूरच्या आहेत, पण गेल्या काही वर्षांपासून कामाच्या निमित्ताने मुंबईत राहत असल्याची माहिती समोर आहे. त्यांनी फेसबुकवर लिहिलं आहे की त्या मुंबईतील जीवन ज्योती या सामाजिक सेवा संस्थेशी संबंधित आहेत. काही ठिकाणी त्यांनी सामाजिक कामांची माहिती दिली आहे. करुणा शर्मा फेसबुक अकाउंटवर त्यांचं नाव करुणा धनंजय मुंडे असंच लिहितात. धनंजय मुंडेंची राजकीय कारकीर्द बीडमधील परळीतून सुरू झाली. धनंजय मुंडेंचं राजकारण जवळून पाहणारे बीडमधील अनेक लोक सांगतात की करुणा शर्मा यांचं नाव परळीत धनंजय मुंडेंच्या अत्यंत जवळचे लोक सोडून कोणालाच फारसं माहीत नव्हतं. बलात्काराच्या आरोपानंतर मुंडेंनी स्वतःच करुणा शर्मांबाबत नात्याचा खुलासा केला. तेव्हा परळी आणि बीडमधील लोकांना करुणा शर्मा हे नाव पहिल्यांदा कळालं. परळीतील धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांच्या नात्याबद्दल काही सांगण्यास तयार नाहीत. नाव न घेण्याच्या अटीवर एका निकटवर्तीयाने सांगितलं की राजकारणात सक्रिय नसल्यापासून धनंजय मुंडेंची करुणा शर्मांसोबत ओळख होती. आता उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली दोन हजार एकोणीस मध्ये राज्यात महाविकास आघाडी सरकार सत्तेत आलं. धनंजय मुंडे यांना सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी मिळाली. धनंजय मुंडे यांच्या शपथविधीला करुणा शर्मा आणि त्यांच्या दोन मुलांची उपस्थिती असल्याचा फोटो त्यावेळी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. काही काळानंतर धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांचे काही खाजगी फोटोही व्हॉट्सअपवर व्हायरल झाले होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात परळीतून विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी अर्ज भरला होता. मात्र निवडणूक आयोगाने त्यांचा अर्ज बाद केला होता. आता धनुभाऊ आणि करुणाताई यांच्या लव्ह स्टोरीची सुरुवात दोन हजार तीन पासून सुरू झाली. दोन हजार तीन सालापासूनच हे दोघेही एकमेकांच्या सहमतीने संबंधात असल्याची माहिती स्वतः धनंजय मुंडे यांनीच दिली होती. आता हे नातं तसं गुपितच होतं, पण धनंजय मुंडेंच्या माहितीनुसार हे नातं त्यांची पत्नी राजश्री मुंडे यांच्यासोबत त्यांच्या मुलांनाही माहीत होतं. करुणा शर्मा मुंडेंपासून धनंजय मुंडेंना एक मुलगा आणि एक मुलगी देखील आहे.
धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडेंना मुंबईत घर देखील घेऊन दिलं आहे. सोबतच करुणा मुंडेंच्या भावाला व्यवसायही सुरू करून दिला आहे. तर करुणा मुंडेंपासून झालेली दोन्ही मुलं धनंजय मुंडे यांच्यासोबतच राहतात. आता ही संपूर्ण माहिती धनंजय मुंडेंनी दोन हजार एकवीस साली त्यांच्यावर बलात्काराचे आरोप झाल्यावर दिली होती. आता धनंजय मुंडेंवर ज्या महिलेने आरोप केले होते ती महिला दुसरी तिसरी कोणी नसून करुणा मुंडेंची बहीण रेणू शर्मा ही होती. रेणू शर्माने दोन हजार एकवीस मध्ये धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे एकोणीसशे शहाण्णव ते सत्त्याण्णव सालापासून संबंधित असल्याचं म्हणलं होतं. दरम्यान करुणा शर्मावर अत्याचार झाल्याचे आरोप देखील करुणा शर्माने केले होते. पण दोन हजार बावीस मध्ये रेणू शर्माने हे आरोप सर्व मागे घेतले. पण दुसरीकडे धनंजय मुंडेंनी दोन हजार बावीस मध्ये रेणू शर्मा आपल्याला ब्लॅकमेल करत असल्याचे पुरावे दिले होते. त्यामुळे रेणू शर्माला दोन हजार बावीस मध्येच अटक झाली होती. पण यानंतर मात्र करुणा शर्मा थांबल्या नाहीत. तेव्हापासूनच त्यांनी धनंजय मुंडेंवर कौटुंबिक अत्याचाराचे आरोप करण्यास सुरू केलं. दोन हजार बावीस मध्ये करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंवर आरोप करत म्हणलं होतं की माझ्या दोन्ही मुलांना धनंजय मुंडेंनी त्यांच्या त्रिकूट बंगल्याच्या मागच्या खोलीत तीन महिने कोंडून ठेवलं आहे. ते मला त्यांना भेटू देत नाहीत. यानंतर त्यांनी धनंजय मुंडे विरोधात कौटुंबिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली होती आणि तेव्हापासूनच हा वाद सुरू झाला आहे. आणि आता याच प्रकरणावर वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने सहा फेब्रुवारीला हा निकाल दिला आहे. निकालानुसार करुणा मुंडेंना दरमहा दोन लाख रुपयांची पोटगी धनंजय मुंडेंना द्यावी लागणार आहे. आता यावर धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी देखील आपल्या निवेदनात न्यायालयाच्या निर्णयातील महत्त्वाचा भाग मांडला आहे. वकील म्हणाले की अर्जदार एक आणि अर्जदार तीनच्या मूलभूत गरजांचा विचार करता त्यांचं उत्पन्न, त्यांची जीवनशैली आणि त्यांचं राहणीमान पाहता माझं असं मत आहे की घरगुती हिंसाचाराच्या कायद्याच्या कलम वीस नुसार ते पोटगीस पात्र आहेत. त्यामुळे अर्जदार क्रमांक एक ला महिन्याला एक लाख पंचवीस हजार रुपये तर अर्जदार क्रमांक दोन ला महिन्याला पंच्याहत्तर हजार रुपये दिले गेले पाहिजे. पुढे या निवेदनात वकिलांनी म्हणलं आहे की माझ्या अशिला विरोधात बाकी काही निर्णय देण्यात आलेला नाही. हा निर्णय फक्त आणि फक्त तक्रारदारांच्या आर्थिक स्थितीचा विचार करून देण्यात आलेला आहे. धनंजय मुंडे यांनी यापूर्वीच हा जाहीर खुलासा केला आहे. ते करुणा धनंजय मुंडे यांच्यासोबत लिव्ह इन मध्ये राहत होते, त्यामुळेच हा निर्णय देण्यात आला आहे. आता धनुभाऊ आणि करुणाताईच्या लव्हस्टोरी ते कोर्ट स्टोरी बाबत तुमची काय मते आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.